कोविड काळात अनेक गोष्टी ठप्प झाल्या. काही जणांच्या आयुष्यभराच्या मेहनतीची राखसुद्धा झाली. पण या राखेतूनच काहींनी फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेतली. त्यातलीच एक म्हणजे उर्वशी नृत्य कला केंद्र. विरारमधील या कला केंद्राने आपल्या नवीन विद्यार्थ्यांसमवेत वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करून पुनश्च भरारी घेतली. नालंदा विद्यापीठात शिक्षण घेतलेल्या श्रीमती उज्ज्वला शिरोडकर उर्वशी नृत्य कला केंद्राच्या संचालिका असून, या कला केंद्राच्या माध्यमातून त्या भारतीय शास्त्रीय नृत्य भरतनाट्यम शिकवतात. भारतीय कला, संस्कृती व परंपरा यांची सांगड घालून मुलांचे कार्यक्रम सादर करण्यात त्यांचा हातखंडा आहे. नुकतंच विरारमधील मोहनबाग सभागृहात उर्वशी नृत्यकला केंद्राचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले. पहिल्या भागात भरतनाट्यममधील नृत्यप्रकार सादर झाले आणि दुसऱ्या भागात भारतातील विविध राज्यातील लोकनृत्याचे सादरीकरण झाले. या अप्रतिम कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अक्षया स्वास्ती फाउंडेशनचे संचालक मंडळापैकी श्री मच्छिंद्र कदम आणि श्री निमेश पटेल हजर होते. पाहुण्यांच्या हस्ते मुलांना प्रशस्तीपत्र व स्मरणचिन्हे देण्यात आली. पाश्चात्य असभ्यतेचं जाहीर प्रदर्शन मांडणाऱ्या हल्लीच्या प्रदूषित वातावरणाऐवजी भारतीय संस्कृती मुलांमध्ये बिंबवणाऱ्या या नृत्य कला केंद्राचे असेच अनेकानेक कार्यक्रम हो, याच Mahavruttantaच्या शुभेच्छा.